शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येतोय. या मोर्चात जिल्ह्याच्या विविध भागातून पंचवीस हजार कार्यकर्ते सहभागी होतील असा अंदाज आहे. वाढती महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, प्रदूषण, शेतमालाला हमीभाव, मच्छीमारांना वेळेवर डिझेल परतावा, गावठाण विस्ताराबाबत ठोस निर्णय, पिण्याच्या पाण्याची समस्या, महिलांवरील अत्याचारांचं वाढलेलं प्रमाण आणि कंपन्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य या मुद्द्यांवर सरकारला जाब विचारला जाणार आहे. शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत.
केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्याय धोरणाविरोधात आज शेतकरी कामगार पक्षाने अलिबाग येथील रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघणार आहे. स्वतः जयंत पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांनाच विचारा नेमकी काय भूमिका आहे. भाई, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, त्यांच्या नेमक्या कोणत्या धोरणाला शेका पक्षाचा विरोध आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
आणि के केंद्र सरकारच्या प्रामुख्यानं ज्या धोरणामध्ये या राज्यातली संविधान बदलण्याची भूमिका रा केंद्र सरकार घेते आहे ती प्रामुख्यानं आमचा प्रखर विरोध आहे. आणि या जे राज देशातली आणि राज्यातली लोकशाही टिकली पाहिजे ही भूमिका प्रामुख्यानं शेका पक्षाची राहिलेली आहे. पण आजचा मोर्चा रायगड जिल्ह्यातल्या विविध प्रश्नावर प्रामुख्यानं आम्ही घेतलेला आहे. त्यावर केंद्र आणि राज्य सरकारची जी धोरणं आहेत सरकार विरोधी, जनतेविरोधी आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या भुलथापा देऊन त्यांना झुलवण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार करत आहे. जेडला संपादित केलेली जमीन कायद्याप्रमाणे परत ती शेतकऱ्यांना दिली गेली पाहिजे. कारण या जिल्ह्यातला खारलँडचा प्रश्न आहे. या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये तुकडाबंदीमध्ये जे आज दस पट आणि पंधरा पट पैसे ज्यांनी पंधरा वीस वर्षापूर्वी जमीन खरेदी केली त्याच्याकडनं पुन्हा पैसे घेण्याचं काम राज्य शासन करत आहे. आघाडी बरोबर आहे. रायगड जिल्ह्यातल्या जागेमध्ये आम्ही राष्ट्रवादीला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि सुनील तटकरे यांची आम्हीच आम्हीच शेका पक्षांनी मागणी करून उमेदवारी आज जाहीर केलेली आहे. की आघाडीमध्ये जेव्हा चर्चा झाली तेव्हा आम्हीच आग्रह केला की तटकरेच हेच उमेदवार असतील तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि त्यांचं काम आमचे कार्यकर्ते करतील.
धन्यवाद भाई. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरसह प्रफुल्ल पवार, झी मीडिया, रायगड.